उन्हामध्ये सतत काम केल्यामुळे आणि इतर काही कारणामुळे जर तुमचे हातपाय काळे पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अगदी 10 मिनिटाच्या आतच तुमचे हातपाय उजळ होणार आहेत. हातापायावरचं सगळं tanning, सगळा काळेपणा दूर निघून जाणार आहे. हा उपाय करण्यासाठी खूप सोपा आहे. आपल्याला घ्यायचा आहे 3 चमचे दही. दही घट्ट असावं आणि ताजं असावं, जास्त आंबट दही घेऊ नका. दह्यामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड. लॅक्टिक ॲसिड आपल्या त्वचेला मऊ आणि चमकदार बनवतं, तसेच तुमच्या हातापायावर असलेला सगळा मळ काढण्यासाठी ते मदत करतं. तसेच दह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे कितीही स्ट्रॉंग tanning असू द्या, मळ असू द्या, तुमचे हातपाय अगदी स्वच्छ होतील. तसेच उन्हामुळे तुमच्या त्वचेला जर त्रास होत असेल तर तुमच्या त्वचेला एक प्रकारचा थंडावाही मिळेल. आता दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये मी ॲड केली आहे ती म्हणजे हळद. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कांती उजळवण्याचं काम जर कोणी एकदम चांगलं करत असेल तर ती आहे हळद. पूर्वीच्या काळापासूनच हळदीचा वापर रंग उजळवण्यासाठी केला जातो. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलतानी माती. यामध्ये आपण पाव चमचा, छोटा चमचा मुलतानी माती घातलेली आहे. मुलतानी मातीमुळे काय होईल, तुमचे हात पाय अगदी मऊ मुलायम होतील, तसेच त्यांच्यावरती जो अतिरिक्त तेलाचा थर असेल तो निघून जाईल आणि एकदम उजळ हातपाय तुम्हाला पाहायला मिळतील. आता या प्रकारे आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. हे करण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनिटाचा वेळ काढायचा आहे. तसेच बऱ्याचदा काय होतं, आपल्या हाताच्या कोपराचा भाग आणि पायाचा गुडघ्याचा जो भाग आहे त्या ठिकाणी एकदम काळा थर साचलेला असतो, म्हणजेच तिथे डेड स्किनची वाढ झालेली असते. तर ती रिमूव्ह करण्यासाठी दही खूपच फायदेशीर आहे. तुम्ही एकदा हा उपाय केला तर वारंवार तुम्ही हा उपाय कराल. आठवड्यातून दोनदा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या हातापायांमध्ये तुम्हाला बराचसा बदल झालेला जाणवेल. आता सध्या थंडी चालू आहे, त्यामुळे बाहेर ऊनही तेवढ्याच प्रमाणामध्ये आहे. अशा वेळी हातपाय भरपूर प्रमाणात काळे पडतात, तर तेव्हा हा उपाय बेस्टच आहे. आता या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण हातापायांना लावायचं आहे. तुम्ही ब्रशच्या सहाय्याने लावू शकता किंवा हाताने लावू शकता. आणि लावताना आपल्याला व्यवस्थित हातापायांना मसाज करायचा आहे. अगदी 10 ते 12 मिनिटं आपल्याला हातपाय या मिश्रणाने मसाज करायचे आहेत. दिवसातल्या कोणत्याही वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता, रात्री केला तरीही चालेल. यासोबतच मी तुम्हाला काही टिप्स सांगेल. जर तुम्हाला वाटत असेल की आपले हातपाय काळे पडू नये तर उन्हात जाताना तुम्ही सनकोटचा अवश्य वापर करा. रात्री झोपताना हातापायांना एखादं लाईट मॉइश्चरायझर लावू शकता, जेही तुम्हाला आवडत असेल किंवा तुमचं रेग्युलर यूजचं मॉइश्चरायझर असेल तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याचदा काय होतं, आपण आपलं काम करत असताना आपल्या हातापायांची व्यवस्थित काळजी घेत नाही, त्यामुळे ते आणखीनच काळे पडत जातात. तर या गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपल्या हातापायांचा काळेपणा भरपूर प्रमाणामध्ये कमी होईल. आता या पद्धतीने आपल्याला हातापायांना मसाज करायची आहे. तुम्हाला मसाज करतानाच त्वचेमधला फरक हळूहळू जाणवायला लागेल.
अगदी निवांत वेळ काढून 10 ते 12 मिनटं हात आणि पायांना मसाज केल्यानंतर आपल्याला आपले हातपाय वॉश करायचे आहे आणि एखाद्या सुती कापडाने, मऊ कापडाने ते पुसून घ्यायचे आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, उपयुक्त वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.